नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. प्रवेश प्रक्रिया अगदी तोंडावर आलेल्या आहेत. काही प्रवेश प्रक्रियेच्या डेटसुद्धा आलेल्या आहेत. म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये वेटरनरीचे फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर सी ई टी सेलनी काल इंजिनिअरिंगच्या प्रवेश प्रक्रिया, त्याचबरोबर फार्मसीच्या प्रवेश प्रक्रियेचे जे काही शेड्यूल आहे, जे काही कॅप राऊंडच्या डेट्स आहेत त्यासुद्धा डिक्लेअर केलेल्या आहेत. परंतु या दरम्यान विद्यार्थ्यांना कागदपत्र मिळवण्यासाठी जी काही त्रास होत आहे, ज्या काही अडचणी येत आहेत, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिटेल एक्सप्लेनेशन घेणार आहोत. विशेष करून एस ई बी सी समाज म्हणजेच मराठा समाजाला जे काही स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, एस ई बी सी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना कागदपत्र जमा करण्यासाठी विविध अडचणींना त्या ठिकाणी तोंड द्यावं लागत आहे. त्या नेमक्या अडचणी काय आहेत, त्याचबरोबर शासनाचे याबाबतचे जी आर काय आहेत, त्याचबरोबर शासनाने एक शुद्धीपत्रकसुद्धा दिलेलं आहे, ते नेमकं काय आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओचा सु-, व्हिडिओचा विषय आहे एस ई बी सी आरक्षण मिळालं पण कागदपत्रे काढायला विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, शासनाने मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. मेडिकल प्रवेश प्रक्रिया म्हणजेच हेल्थ सायन्स कोर्सेससाठी सुद्धा हे आरक्षण लागू होणार आहे. त्या संदर्भातलं एक पत्रक सुद्धा शासनाने जाहीर केलेलं आहे. वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष आयुक्तांना हे लिहिलेलं पत्र आहे कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासनामार्फत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एस ई बी सी कोट्यातून दहा टक्के जागा कॉलेजेसमध्ये राखीव ठेवण्यात याव्यात, अशा संदर्भातलं हे पत्र आहे. म्हणजेच या वर्षीपासून हेल्थ सायन्स कोर्सेसला म्हणजे हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात याव्यात, अशा प्रकारचं हे पत्र आहे. याच्यामध्ये दोन क्रम-, क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे सदर आरक्षण हे माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल असलेल्या रीट याचिका याचिकाचा क्रमांक दिलेला आहे व इतर मधील भविष्यातील निर्णयास अधीन राहील. प्रवेश प्रक्रियेच्या नियम पुस्तिकेत सदर बाब प्रवेशोच्छुक उमेदवारांच्या माहितीकरिता वि-, विवक्षितपणे नमूद करणे आवश्यक राहील. म्हणजेच हे जे काही आरक्षण आहे हे न्यायालयाच्या अधीन आहे आणि प्रवेश प्रक्रियेचं जे काही इन्फॉर्मेशन बुलेटिन येईल किंवा इन्फॉर्मेशन ब्रोशर येईल त्याच्यामध्ये या संपूर्ण गोष्टीचा उल्लेख करावा अशा प्रकारे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि वर सांगितलेलं आहे की दहा टक्के जागा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित ठेवण्यात याव्यात, अशा प्रकारचं शासनाने हे एक पत्र प्रति आयुक्त आयुक्तांना लिहिलेलं आहे की हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये सुद्धा कॉलेजेसमध्ये एस ई बी सी प्रवर्गासाठी दहा टक्के जागा राखीव ठेवण्यात याव्यात, अशा प्रकारचे हे पत्र आहे. आणि या पत्रानुसार हेल्थ सायन्स कोर्सेसमध्ये विद्यार्थ्यांना दहा टक्के आरक्षण देण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु अगोदर जेव्हा शासनाचं एक अध्यादेश किंवा ज्याला आपण जी आर म्हणून आला होता, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की जे काही S E B C समाजाचं कास्ट सर्टिफिकेट आहे किंवा नॉन क्रिमिलेअर आहे हे विद्यार्थ्यांना एकाच पेजमध्ये मिळत होतं. म्हणजेच त्या ठिकाणी caste certificate part A, non creamy layer certificate part B असं एकाच पेजवर विद्यार्थ्यांना देण्यात येत होतं. काही विद्यार्थ्यांनी ते काढूनसुद्धा घेतलेलं आहे, विद्यार्थ्यांनी ते मोठ्या कष्टाने मिळवलेलं सुद्धा होतं. परंतु शासनाचं पुन्हा एकदा शुद्धीपत्रक शासनाने डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीसचं हे शुद्धीपत्रक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हे संपूर्ण एकाच पेजवर चालणार नाही, म्हणजे अशा प्रकारचं कास्ट सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिलेअर एकाच पेजवर चालणार नाही, याला रद्द करण्यात आलं आहे. आणि विद्यार्थ्यांना किंवा प्रवेश इच्छुक विद्यार्थी जे आहेत त्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत की दोन वेगवेगळे पेज विद्यार्थ्यांना मिळवायचे आहेत. त्याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेटचा जो पार्ट आहे तो एका पेजवर येईल अशा प्रकारे, आणि नॉन क्रिमिलेअर ज्याला आपण शॉर्टमध्ये एन सी एल म्हणतो, नॉन क्रिमिलेअर हे दुसऱ्या पेजवर, म्हणजे हे वेगवेगळे मिळवायचे आहेत. आणि आत्ता हे मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी धडपड चालू आहे. अगोदर जे होतं विद्यार्थ्यांचं हे एकाच पेजवर आलेलं होतं, अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी मोठ्या कष्टाने ते मिळवलेलं सुद्धा होतं, कास्ट सर्टिफिकेट विद्यार्थ्यांनी काढलेलं सुद्धा होतं. आणि आता शासनाचं म्हणणं आहे की अशा प्रकारे दोन वेगवेगळ्या पेजवर विद्यार्थ्यांना ते मिळवायचं आहे. कास्ट सर्टिफिकेटचा पार्ट हे एका पेज म्हणजे सेपरेट स्वतंत्र काढायचा आहे आणि एन सी एल हे सुद्धा सेपरेट स्वतंत्र एका वेगळ्या पेजवर सेपरेट स्वतंत्र काढायचं आहे, हे दुसऱ्या पेजवर येईल. अशा प्रकारचं दोन वेगवेगळे काढण्यासाठी सूचना करण्यात आलेल्या आहेत. परंतु आता प्रॉब्लेम काय आहे, विद्यार्थ्यांनी अगोदरच जे सर्टिफिकेट S E B C काढलेलं होतं, पार्ट ए पार्ट बी हे दोन्ही एकाच पेजवर विद्यार्थ्यांना मिळालेले होते. परंतु आता नवीन सेपरेट काढताना विद्यार्थ्यांना काय काय अडचणी येतात ते पाहूयात. की सेपरेट काढण्यासाठीचा जो काही शुद्धीपत्रक शासनाने दिलेला आहे त्या शुद्धीपत्रकानुसार सेपरेट काढण्यासाठी जेव्हा विद्यार्थी एखाद्या सेतू केंद्र किंवा ई सेवा केंद्राला व्हिजिट करतात त्यावेळेस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सांगितलं जातं आहे की हे सगळं शुद्धीपत्रक अजूनही सेतू केंद्राला अपडेट झालेलं नाही, त्यामुळं ते काढण्यासाठी विद्यार्थ्यांना ते त्यांच्याकडून डॉक्युमेंट्स घेत सुद्धा नाहीत. त्यामुळं विद्यार्थ्यांना सेपरेट काढण्यासाठी विविध अडचणींना त्या ठिकाणी सामोरे जावं लागत आहे, कारण सेतू केंद्राला हे अपडेट झालं नसल्याचं ई सेवा केंद्र किंवा सेतू केंद्राचे जे काही मालक आहेत त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना सांगण्यात येत आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट की राज्यातल्या वेगवेगळ्या ॲडमिशन प्रक्रिया चालू सुद्धा झालेल्या आहेत. म्हणजे वेटरनरीसाठी जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांचे ॲप्लिकेशन फॉर्म भरून घेतले जात आहेत आणि फॉर्म भरण्याची अंतिम डेट जी आहे ती सात तारीख आहे. येणारी सात तारीख विद्यार्थ्यांना लास्ट तारीख दिलेली आहे वेटरनरीच्या ॲडमिशनसाठी. त्यामुळं त्या ठिकाणी S E B C category समाविष्ट करण्यात आलेली आहे, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी कोणतं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे विद्यार्थ्यांकडं अगोदर असलेले एस ई बी सीचं जे काही एकाच पेजवर होतं ते रद्द केलं शासनाने आणि आता पुन्हा दोन वेगवेगळ्या पेजवर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल वेगवेगळ्या पेजवर घ्यायला सांगितल्यामुळं इथे अपलोड करत असताना विद्यार्थ्यांना अडचण येते, कारण हे जे आहे सेपरेट हे विद्यार्थ्यांकडे सध्या अवेलेबल नाही. त्यामुळं शासनाने कुठल्याही सूचना केलेल्या नाहीत की अगोदर हे सर्टिफिकेट अगोदरचं जे आहे ते अपलोड करा, नंतर तुम्हाला मिळाल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये सुधारणा करून नवीन सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड करा, अशा प्रकारच्या कुठल्याही सूचना शासनाने विद्यार्थ्यांना केलेल्या नाहीत. त्यामुळं हे फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांना अडचणींना त्या ठिकाणी सामोरे जावं लागत आहे, कारण विद्यार्थ्यांकडे एस ई बी सीचं नवीन सुधारित शुद्धीपत्रकानुसार जे काही कास्ट सर्टिफिकेट नॉन क्रिमिलेअर आहे ते विद्यार्थ्यांकडे सध्या अवेलेबल नाही. त्याचबरोबर आता हे दोन सेपरेट जर काढले, विद्यार्थ्यांनी कास्ट सर्टिफिकेट पण काढलं, त्याचबरोबर नॉन क्रिमिलेअर पण काढलं, परंतु पुढे व्हॅलिडिटी काढण्यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांना वेळ लागणार आहे. या संदर्भात सुद्धा शासनाने काही सूचना केलेल्या नाहीत. ॲडमिशन प्रक्रिया तर आता सुरू होत आहेत, हळूहळू काही वेटरनरीचे जसं अगोदर सांगितल्याप्रमाणे फॉर्म भरणं सुद्धा चालू झालेलं आहे. सी ई टी सेलनी इंजिनिअरिंग आणि ॲग्रिकल्चरसाठी सुद्धा सूचना जारी केलेली आहे. दहा आणि अकरा तारखेपासून यासुद्धा प्रवेश प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होतील. त्यामुळं मराठा समाजातील जे विद्यार्थी आहेत ज्यांनी एस ई बी सीमधून आपलं जे काही रिझर्वेशन भरण्याचं ठरवलेलं आहे त्यांना प्रचंड अडचणींना त्या ठिकाणी सामोरे जावं लागत आहे. अशा विद्यार्थ्यांसाठी शासनाकडून कोणीही आश्वस्त करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. विद्यार्थ्यांनी नेमकं काय करायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळवायला एवढ्या अडचणी आहेत, पुढे व्हॅलिडिटी मिळवायला विद्यार्थ्यांना आणखी उशीर लागणार आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामुळे विद्यार्थी आता गोंधळून गेलेले आहेत. या प्रकरणामध्ये नेमकं कुठली ॲक्शन घ्यावी, विद्यार्थ्यांनी जनरलमधून फॉर्म भरावा का, इथपर्यंत विद्यार्थी त्या ठिकाणी विचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा आहे विद्यार्थ्यांना या विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस काढायला जावं तर स्टेटमध्ये ई डब्ल्यू एस त्यांच्यासाठी बंद करण्यात आलेलं आहे. मराठा समाजातील विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एस सुद्धा देणं त्या ठिकाणी बंद आहे. त्यामुळे हे विद्यार्थी ना ई डब्ल्यू एस आणि ना एस सी बी सी या दोन्ही याच्यामध्ये अडकलेले आपल्याला पाहायला मिळतात. या संदर्भात शासनाने मोठं पाऊल लवकरात लवकर उचलणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी जेव्हा ई सेवा केंद्रावर ह्या संदर्भातले डॉक्युमेंट्स काढायला जेव्हा जातो त्या ठिकाणी रश म्हणजेच गर्दी असलेली आपल्याला पाहायला मिळते, कारण आता विविध योजना शासनाने लागू केलेल्या आहेत, त्या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी त्या ठिकाणी गर्दी आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कोणीही एंटरटेन करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अगोदरच सांगितल्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी caste certificate non creamy layer मिळवलं तरी व्हॅलिडिटीसाठी विद्यार्थ्यांना पुन्हा पुढे वेळ लागणार आहे आणि तोपर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म विद्यार्थ्यांचे भरणं जर सुरू झालं मेडिकल ॲडमिशनसाठी तर ही मोठी अडचण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी येणार आहे. या संदर्भात सुद्धा शासनाने विचार करायला हवा.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, काही विद्यार्थी आणि पालकांचं म्हणणं आहे की जेव्हा ते तहसील कार्यालयाला जातात त्या ठिकाणी कोणीही त्यांना त्या ठिकाणी हेल्प करत नाही, त्या ठिकाणी त्यांना व्यवस्थित माहिती त्या ठिकाणी दिली जात नाही. या संदर्भातले अपडेट्स केव्हा येतील याविषयी विचारणा केली तर त्याही ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांची कुचंबना होताना आपल्याला पाहायला मिळते. त्या ठिकाणी सुद्धा कोणीही व्यवस्थित विद्यार्थ्यांना माहिती देणार देताना आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यासाठी त्या ठिकाणी एक हेल्प सेंटर सुद्धा विद्यार्थ्यांसाठी उभं करण्यात यावं अशी सुद्धा मागणी आपण करू शकतो की एस ई बी सी समाजाचे जे विद्यार्थी किंवा एस ई बी सी प्रवर्ग नवीन जो तयार झालेला आहे आरक्षणामुळं, या विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी त्या ठिकाणी एक हेल्प सेंटर, याच विद्यार्थ्यांना नाही बाकी कॅटेगरीतले जे विद्यार्थी आहेत त्यांना डॉक्युमेंट्स काढताना येणाऱ्या अडचणी संदर्भात माहिती देणारे एक हेल्प सेंटर प्रत्येक तालुक्याच्या तहसील कार्यालयामध्ये ॲडमिशन प्रक्रिया होईपर्यंत तरी किमान स्थापन करणं गरजेचं आहे, ज्या ठिकाणी विद्यार्थी बिनधास्तपणे जाऊन माहिती विचारू शकतात. एकाच समाजाचा हा प्रश्न नाही, बाकी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपापले डॉक्युमेंट्स आत्ता मिळवताना प्रचंड अडचणींना त्या ठिकाणी सामोरे जावं लागत आहे आणि प्रवेश प्रक्रिया ही पूर्ण डॉक्युमेंट्सवर डिपेंड असल्यामुळे विद्यार्थ्यांकडे जर डॉक्युमेंट्स अपुरं राहिलं तर विद्यार्थ्यांचं ॲडमिशनसुद्धा कॉलेजवाले कॅन्सल करत असतात. या सगळ्या अडचणी कॉलेजवाल्यांच्या लक्षात येत नाही, त्यामुळे शासन पातळीवर या संदर्भात मोठ्या सुधारणा होण्याची सुद्धा आवश्यक आहे. आत्ता मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी नेमकं करायचे काय? ज्या विद्यार्थ्यांकडे हे एस ई बी सीचं जुनं सर्टिफिकेट आहे त्यांनी ते सध्या तसंच ठेवायचं आहे. याचा वापर जोपर्यंत नवीन येत नसेल तर याचा वापर करावा का, या संदर्भात सुद्धा काही अपडेट्स येण्याची शक्यता आहे शासनाकडून. आणि बाकी जे काही एस ई बी सी स्वतंत्र सेपरेट मिळवायचं आहे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट एन सी एल, तर या संदर्भात विद्यार्थ्यांनी शक्य होईल तेवढं आपल्या पातळीवर प्रयत्न करायला पाहिजेत आणि त्याच्यानंतर व्हॅलिडिटीसाठी सुद्धा विद्यार्थ्यांना अप्लाय करावं लागू शकतं. प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्या तरी विद्यार्थ्यांनी हे सगळे आपले जे काही प्रोसिजर आहे त्या ठिकाणी चालू ठेवायचे आहे. ई डब्ल्यू एस मिळणं त्या ठिकाणी बंद झालेलं आहे, त्यासाठी उपाय म्हणून सेंट्रल ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांनी काढून ठेवायला सुद्धा हरकत नाही. या अडचणी जोपर्यंत दूर होणार नाही तोपर्यंत प्रवेश प्रक्रिया लांबणीवर पडण्याची सुद्धा शक्यता आहे. अगोदरच नीट परीक्षेमध्ये जो काही गोंधळ झालेला आहे त्या संदर्भातले वेगवेगळे डिसिजन त्या ठिकाणी बाकी आहेत, त्यामुळे विद्यार्थी चहूबाजूने अड अडचणीत आलेले आहेत, डॉक्युमेंटच्या बाबतीत सुद्धा आणि परीक्षेच्या रिझल्टच्या बाबतीत सुद्धा. यावर मोठ्या प्रमाणावर सुधारणा होण्याची सुद्धा आवश्यकता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं एस ई बी सीच्या आरक्षणाविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी शासनाच्या शुद्धीपत्रकानुसार हे दोन सर्टिफिकेट ॲडमिशनसाठी वेगवेगळे काढावे लागणार आहेत. यासाठी विद्यार्थ्यांनी सध्या तरी वैयक्तिक पातळीवर आपले प्रयत्न चालू ठेवायचे आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्युमेंट संदर्भातले आणखी काही डिटेल ॲनालिसिससुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना या संदर्भात मदत शासन पातळीवर मिळावी यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत सुद्धा शेअर करा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.